नमस्कार. Renuka Arts निर्मित दृकश्राव्य Diwali अंक दोन हजार चोवीससाठी मी Vaishali Jambekar पवईहून लघुकथा कथन करत आहे. माझ्या कथेचं नाव आहे निर्णय. आई, मी जरा बाहेर जाऊन येते. आईला सांगून शिवानी तडक निघाली ती गावातील तळ्याकडे. याच तळ्यावर तिने आणि शेखरने लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या. लग्न दोन दिवसांवर आलं होतं आणि एका घाटात शेखरच्या गाडीचा अपघात झाला होता. सहा महिने झाले होते. अपघातानंतर न तो मिळाला न त्याचे शव. शिवानीला अखेरची प्रतीक्षा असली तरी घरी समीरशी विवाहासाठी पाठपुरावा होत होता. नुकताच समीरचाही होकार आला होता. शेखर सोडून दुसऱ्या कोणाशी विवाह? छे, कल्पनाही करवत नाही. पण किती दिवस टाळणार लग्न? लहान बहीण आहे लग्नाची. काय करावं? शेखर की समीर? प्रेम की कर्तव्य? या विचारातच तिने एक छोटा दगड तळ्यातील पाण्यात भिरकावला. अगदी त्याच वेळी पाण्यात उठलेल्या तरंगामुळे त्यात पडलेले एक प्रतिबिंब हलले. कोण? तिने मागे पाहिले. शिवानीने दचकून मागे पाहिले, पण मागे कुणीच नव्हते. तिने परत पाण्यात उठलेले तरंग पाहिले. परत तेच. पाण्यात तिला शेखरचे प्रतिबिंब दिसले. तिचा त्याच्याशी मूक संवाद सुरू झाला. शेखर, अरे बोल ना, मी किती तुझी वाट पाहत आहे. कसा आहेस तू? माझ्या श्वासात, माझ्या हृदयात, माझ्या मनात, अंतरंगात तू आणि फक्त तूच भरून राहिला आहेस. तुझ्याशिवाय मला दुसरे काहीच दिसत नाही रे. प्रिय शिवानी, अगं आता तरी भानावर ये. आता आपले जग वेगळे झाले आहे ग. तुझ्या इतकीच मलाही तुझ्या भेटीची तळमळ आहे ग. माझे म्हणणे तू लक्ष देऊन ऐक ना. मला माहिती आहे, गेले सहा महिने आपण एकमेकांपासून दूर आहोत. बऱ्याच गोष्टी बदलल्या. तुझ्या घरी तुझे आणि माझ्या घरी माझे आई बाबा आणि कुटुंबीय ह्यांच्यावर माझ्या नसण्याने शोककळा पसरली. त्यांचे दुःख खूप मोठे आहे ग. पण प्राप्त परिस्थिती स्वीकारून पुढचा विचार करणे ह्यातच शहाणपणा आहे ना? त्यातच सर्वांचे हित आहे ना? तुला लग्नासाठी समीरने आपल्याविषयी घडलेली सर्व हकीकत समजल्यावर सुद्धा होकार दिला आहे. त्याच्या समजूतदारपणाचे कौतुक वाटते. तुझ्या आईवडिलांना सुद्धा तुझ्या आयुष्याची काळजी वाटून समीरसारखा योग्य मुलगा तुझ्यासाठी नवरा म्हणून निवडला आहे. मला खात्री आहे तो तुला आयुष्यभर उत्तम साथ देईल आणि सुखात ठेवेल. माझे प्रेम सुखात असावे अशी माझीही खूप इच्छा आहे ग.
आणि म्हणूनच तू समीरला होकार दे, त्याच्याशी लग्न कर. तुझे आई बाबाही आता तुझ्या काळजीने थकले आहेत. शिवाय तुझ्या धाकट्या बहिणीचेही त्यांना योग्य वेळी लग्न करून द्यायचे आहे. समीरशी तुझे लग्न झाल्यावर ते सुद्धा तुझ्या जबाबदारीतून मोकळे होतील आणि तुझ्या धाकट्या बहिणीकडे लक्ष देऊ शकतील. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या दोघांची परत नक्की भेट होणार आहे. तू माझ्यावर विश्वास ठेव. समीर आणि तुझ्या बाळाच्या रूपात मी तुझ्या पोटी जन्म घेणार आहे आणि आपले प्रेम आपले प्रेम वात्सल्यात बदलणार आहे. मला वचन दे, तू आता आनंदाने समीरचा नवरा ह्या नात्याने स्वीकार करून माझी प्रतीक्षा करणार आहेस. शांत मनाने शिवानी तळ्याकाठून उठली आणि घरी जाऊ लागली. तिचा निर्णय झाला होता. शेखरची इच्छा तिला कबूल झाली होती. धन्यवाद.